Sir, Amrit Bharat station विकास योजना आज खरं म्हणजे एक ऐतिहासिक कार्यक्रम झालेला आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या शुभ हस्ते 554 रेल्वे स्टेशनचा कायाकल्प झाला आणि सगळ्या सुविधा त्या ठिकाणी आज प्रवाशांना मिळत आहेत. पूर्वीचं स्टेशन आणि आताचे स्टेशन पाहिल्यानंतर आज एक आमूलाग्र बदल गेल्या 10 वर्षामध्ये या रेल्वेमध्ये पण झाला आहे. रेल्वेमध्ये वातानुकूलित रेल्वे, वंदे भारत रेल्वे, अशा अनेक बुलेट ट्रेन आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी गेल्या 10 वर्षामध्ये आपण पाहतोय. एक रेल्वेमध्ये क्रांती घडलेली आहे. आज सर्वसामान्य माणसाला रेल्वे प्रवास सोयीचा, सुखकर, आरामदायी व्हावा यासाठी रेल्वे खूप मोठ्या जोरदारपणे हात टाकते, विकासाकडे जाते. याचं सगळं श्रेय जे आहे आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना आहे. आणि म्हणून जे 50-60 वर्षापूर्वीपासून जे रेल्वेला सांगत होते बजेट नाही, बजेट नाही, रेल्वे के पास पैसा नाही, परंतु हे सगळं मोदी साहेबांनी करून दाखवलं आणि आज 41,000 कोटी रुपयाची विकासाची कामं, रेल्वे स्टेशनचं कायाकल्प आणि अंडरपास, ओव्हरब्रिज 1500 पेक्षा जास्त ही कामं आज त्याचं भूमिपूजन, लोकार्पण झालेलं आहे.
अजय पुरवणी मागणी.
ही मोठी बाब आहे. आणि महाराष्ट्रामध्ये देखील अनेक स्टेशनं ही आपण त्यांचं रिमॉडेलिंग करतोय आणि त्याचा विकास करतोय. आणि म्हणून मी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना, मोदी साहेबांना खूप खूप धन्यवाद देतो, रेल्वेला धन्यवाद देतो, सर्व रेल्वेच्या अधिकाऱ्यांना धन्यवाद देतो आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव त्यांच्या टीमचं देखील मनापासून अभिनंदन करतो.
सर, अनेक अनेक प्रकल्प जे आहेत
हिंदी में एक बार एक्सप्लेन करो.
आज
एक सेकंड, हे मराठी हो.
अमृत भारत स्टेशन भूमि पूजन समारोह हुआ है. इसमें आज तक के सबसे ज्यादा स्टेशनों का और भूमि पूजनों का कार्यक्रम लिया है. 554 स्टेशन और 41,000 करोड़ रुपए की लागत, ये पहली बार हो रहा है. ये भारत के इतिहास में ये पहली बार इतने बड़े पैमाने पर ये भूमि पूजन और लोकार्पण समारोह हो रहा है. पिछले 50-60 सालों में नहीं हुआ. हर बार रेलवे के पास पैसे नहीं है, रेलवे लॉस में है, ऐसा कहकर ये विकास को टाला जा रहा था. लेकिन 2014 से आज 2024 तक 10 सालों में रेलवे को पूरी तरह बदलाव आया है. जैसे एयर कंडीशन रेलवे हो, वंदे भारत हो, बुलेट ट्रेन हो, ऐसी कई योजना परियोजना आदरणीय मोदी जी के नेतृत्व में हुई है. और आज तो सबसे बड़ा ये कार्यक्रम आज हुआ है. लाखों लोगों ने इस कार्यक्रम से जुड़े हुए हैं और निश्चित रूप से ये भारत को विकास की ओर ले जाने वाला ये बहुत ही महत्वपूर्ण ऐतिहासिक कदम है. इसलिए मैं आदरणीय मोदी जी को बहुत बहुत उनका अभिनंदन करूंगा, धन्यवाद दूंगा. महाराष्ट्र राज्य को भी कई परियोजना 15,000 करोड़ रुपए का प्रावधान उन्होंने बजट में किया है. ऐसे कई स्टेशंस हैं, उनका भी काया पालट होने वाला है, बदलाव आने वाला है, लोगों को सुविधा मिलने वाली है, लोगों का प्रवास जो है आरामदायी होने वाला है. ये बहुत बड़ी बात है. इसलिए मैं फिर एक बार आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी, रेल मंत्री अश्विनी वैष्णव और पूरे रेल विभाग का, उनके टीम का बहुत बहुत हृदय से अभिनंदन करता हूँ, उनको शुभकामनाएं देता हूँ.
सर, यात मध्य रेल्वेच्या 12 स्थानकाचा समावेश आणि पश्चिम रेल्वेच्या 8.
नाही, सगळ्या ते डिटेलमध्ये
भाषणात तुम्ही ठाण्याचा मुद्दा उपस्थित केलाय.
सर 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 सर, आज पुरवण्या मागण्या सादर करण्यात आलेल्या आहेत, यावरती काय तुमची?
पुरवण्या मागण्या सादर केल्या, त्या मंजूर होतील आणि या राज्यातल्या जनतेला फायदा होईल.